सगळ्या भैया इथं.
इकडं डोंगरात तिकडं कुठं सोडले ते.
हं. जरा भैया हे धर. 5 किलोची घोणस, लय मोठा घोणशे. आणि एकदा व्याली की 50-50 पिल्ली देते. पण लय विचार आहे यांना, त्याच्या जवळ जायचं नाही कधी, घोणसच्या नाही जवळ जायचं. एका सेकंदात तुम्हाला बाईट करू शकते, एवढा स्टॅमिना आहे त्याच्यात. त्याच्या जवळच जाणं गैर आहे ना.
आणि ती पोरं त्या बॉक्सात कलर शिल्लक राहिलाय काय म्हणून कमी पडला होता, म्हणून तो गेला बॉक्स आणाय आणि त्या बॉक्साच्या खाली होती, त्यानं बघितलं की उडीच मारून आला.
लय बेकार. नाही नाही, साप तो एका सेकंदात डोळ्याची पापणी एकदा लवस तर ताई दोनदा चावतो, एवढी क्षमता आहे त्याच्यात.
त्याच्यात.
आम्ही सुद्धा त्याला नाही धरत भैया, साहित्य घेऊन येतोय. साप कसे पण धरतोय, पण या सापापासून आम्ही पण सावध राहतोय. कारण जेवढे सर्पमित्र मेले हा साप चावून, जेवढी लोक आपल्या देशात मेली तेवढी हा साप चावून.
मग होय की. जाऊन मग.
त्यामुळं काही पण होऊन दे, जवळ मारायला जाणं किंवा त्याला डिवचायला जाणं, अजगर म्हणून पकड कधी हात नाही लावायचा.
नाही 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 नाही.
काढू लागायचं मला
त्या पोत्याच्या खाली गेला.
त्याच्या त्या पोताच्या खाली गेला.
जाऊन हे पण इथं साहित्य पाहिजे ना.
अरे इकडं मी करतो, काढलं.
एक दोन विटा आणा, काय करतात तिथे तिथल्या विटा दोन आणा,
थोडं थोडं.
त्या पोत्या खाली गेला.
हो इकडं काय नाही लावीन कानाखाली तर लांब थांबाय
त्याला एक
दोन विटा आणा.
तिकडं.
झटका लाव, झटक. ते झटक्याला शिवाय का नाही.
डेंजरस साप आहे हा घोणस. तुम्ही जेवढा त्याला दिसताय तेवढा हे दोन नाही
अहो, ते हल्लं पण नाही मगाशी.
नाही हलत.
आणि ती
घोणस दोन विटा आणा. लय बेकार साप आहे घोणस. आणि दोन दोन पण असू शकते. कळलं?
ऐकलास?
तुम्ही एक बघायला गेला ना काय
ऐकलास?
हा, आम्ही
तिथं
दोन दोन.
एक बघितलंय ती ही
दोन दोन
मी काय सांगितलं?
झाली.
बॉक्स मध्ये कलर आहे.
तिथं होता का?
त्याच्या खाली.
खाली
पाक तळ्यात
पायात आहे का?
पार खाली होता.
तुम्हाला सगळे असतं रे.
अशा गोडाऊनात काहीतरी माणसं काढायला जाणार आणि बाईट होणार.
यो त्या जवळ गेलता.
नाही नाही, लय बेकार.
आज होते राम नाम सत्य, राम नाम सत्य होतं आमचं.
काय झाले म्हणाला
नाही नाही, मरत नाही सोडा. मिरज पर्यंत जाऊन आपण ते त्याच्यावरलं काढावं ते
यायला तुला सांगितलं अर्धा तास सापडतो इकडे.
त्याच्यावर.
अर्धा तुझ्याकडे अर्धा तास असतो.
तो आपल्या निदर्शनात आला पाहिजे ना, जरी आला तर.
चावल्यावर.
होय होय.
एक तास झाला असेल.
बघा की.
एक तास झाला का?
नाही गेलं ते तिथून.
जागा हलवली त्यानं.
हम्म.
म्हणजे
पण पलीकड ते ह्याच्या खाली आहे.
वड.
मी हल्लोच नाही त्यातनं, तिकडं आलंच नाही ते.
जिथनं झाड बाहेर जागाच नाही हो.
तिथनं कुठे गेलेलं दिसलं नाही ना पलीकडे?
ते नाही नाही गेलेलं दिसलं नाही. तू गेल्यापासून मी इथंच आहे की.
बस का नाही, काय नाही पलीकडे सगळं खाली कॉन्क्रीट होतलेलं आहे.
भसक नाही ती, काय नाही ते.
तुला धोका वाटला की तो साप लई बेकार आहे हो.
बघ उंदराने
नाही ते.
नाही नाही नाही, कॅरेट मध्येच गेले ती.
त्या त्या कोपऱ्यावर
कॅरेट मध्येच आहे.
काढ काढ, वडा ती जरा.
ती पोती त्या इकडं.
अडचण काढा.
तो दमवाला म्हणजे घोणस आणि ते सावधगिरी करून घे. ही काय आहे?
काय नाही, कॅरेट आहे ते.
त्याच्या खाली
आहे का?
आई शपथ, काय मोठं आहे रे बाबा मला.
काय सांगतो?
ए, पत्ताय का काय आहे ते? तरी म्हणलं ते.
लय मोठं आहे.
आई शपथ.
अजगरच आहे की.
मग ते
हम्म.
बोनस बोनस.
घ्या ते बाई.
अजगरासारखं दिसतंय, अजगर नाही ते.
ठीक आहे.
आ
हा हो, ते आता बाईट करायच्या तयारीला लागला बघा ते.
तेव्हा तेव्हा बाहेर चालले ते.
ते
नाही,
नाही, बाहेर
प्लास्टिक जाका इकडे फेका की.
भिताड आहे, भिताड आहे, जात नाही ते बाहेर.
भितडामध्ये जात नाही ते सोडा.
अहो चालले बाहेर, बाहेर चालले ते.
बाहेर.
नाही नाही, पत्र्या मागायचे,
नाही,
पत्रा आहे की.
पत्र्या मागाय, पत्र्या मागाय.
इकडे इकडे जाऊ दे, इकडे जाऊ.
इकडे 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 इकडे.
आलं बघा म्हणतो ते इकडे येते बघा आता.
थांबा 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 थांबा, तुम्ही काही काळजी करू नका भैया.
तरी म्हणलं
ये चला माझं.
एवढं पुष्पा तुझी.
हा.
मग आम्ही आहे तर तिकडे जाऊ दिलं.
पत्रा उचलू दे काय पण.
फाल्गुन गेली गवार तोडायला.
आहे कसा साप आहे तो बघा. त्याचे त्रिकोणी तोंड, वेळ आली तर एका सेकंदात उडून चावण्याची क्षमता आहे.
म्हणजे त्यातनं ते इकडे येईल.
हा, थांबा, आता त्याच्या तोंडाच्या पुढे लावा, मी त्याला बरोबर घालवतो त्याच्यात. आता आता एक काम करा भैया, त्याच्या तोंडाला लावा फक्त ते पाईप.
त्यानं काय खाल्लं नाही काय ते.
नाही,
नाही नाही.
तसंच आहे ते, तसंच आहे.
कशी चालली.
तसं असते जात.
बापरे.
थांबा थांबा थांबा, हलवू नका, पाईप हलवू
हलवू नका.
पाय खालवू नका, पाय खालवू नका.
नका, थांबा.
अरे बाबा, ते जातो.
अरे अरे, बघितलं बघूया आपण.
त्याला मी धरला,
तुम्ही त्याला तेवढं त्याचा जीव घ्या लागलाय म्हणलं.
जीव घेत नाही सोड, त्याला नेऊन तिकडे सोडायचं लांब.
त्याला जीव सोडू घेत नाही.
त्याला नेऊन लांब सोडतात का?
लांब सरते ते.
डोंगरात नेऊन सोडून द्यायचं.
ही सरळ करते.
यात येते सोड.
ती बॅक साईड वडरी मागे येस.
तेच म्हणाले.
सोडू नका त्याला अजून.
जरी सुटला तो तर मी गच्च आहे. जवळ जातोय. किती मोठा घोणस आहे.
बघा की.
हा, घाम फोडायसारखा.
बघ की, काय तुमच्यात बघ की धाडशी आहे की धाडसच बघ. काय तो कुठला आज अमोलनं खरं म्हणजे ते हे झालं, तू आलास म्हणून ते दिसलं, नाहीतर आम्ही तर एवढं कसं
अहो ना, आज आमचं राम राम सत्य होती की तिकडे स्मशानभूमीत.
नाही सोड.
नाही नाही, साप बेकार आहे ताई. तो म्हणतोय तो राम नाम लय जणांचं सत्य करणार आहे.
अहो बॉक्स उचलला साप खाली, माझ्या पायातच साप आहे.
पायात नव, लय बेकार आहे. त्याला जर धोका वाटला असता भैया तर तो कार्यक्रम करायला वेळ लावत नाही मग हातात.
हा, मग ते सांगावलंय की.
आणि याला 80 अंशाच्या कोनातून दिसतंय. या तर एखादी सुतळी आणता चांगली बांधायला.
ए अंधारी बंड्या दादा वेळेवर आलो, बरं झालं बाई.
हॅलो.
मला लेकराचं घर
नको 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 भैया, भैया नको नको नको.
हां, आलो आलो.
वेरी करून
ते निसटतंय त्यात नको.
सुतळी सुतळी असली चांगली.
तो घेऊन या आपली सुतळी.
सुतळी सुतळी पाहिजे. किती मोठा आहे घोणस. आणि हे एकदा चेक करा, मी आहे तो का भैया.
आणि आणि
आणि एकदा चेक करा, मी काय तोपर्यंत
हे सगळं काढूया.
दोन असतात का?
भैया.
दोन असू शकतात रे बाबा.
हा, दोन असू शकते.
तुला मी सांगेल नाही का मग?
काढूया सगळं.
एका
ती बघ की बक्कल पिक्कल सगळं उंदरांनी त्या मांजरासनी काप की नेऊन नेऊन खाल्ल्यावर अरे खाते की.
जागा आहे इथे ठेवायचं शकतो.
एवढं एवढं राहिले ना सर.
अडचण केला की उंदरं ही होत्यातच.
हा, आणि उंदर म्हणजे ते घर रंगवायला लागले नाही, इथं अजिबात काय नव्हतं एवढं.
भैया व्हिडिओ. काय नाव आहे घर मालकांचं?
नाव सांग.
तानाजी संकपाळ.
तानाजी संकपाळ.
आणि मित्रांनो, तानाजी सकपाळ म्हणून आहेत, त्यांच्या अशा अडखळ ठिकाणी ठेवलेल्या स्टोर रूममध्ये घोणस आलेला होता. याच्यात हिमोटॉक्सिक विष येत आहे. हा भारतातला सर्वाधिक विषारी साप आहे. अशा सापाला कोणी अजगर म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका आणि मारण्यासाठी समोर जाऊ नका, कारण तो एका सेकंदात दोन वेळा बाईट करण्याची क्षमता आहे आणि तो जाड दिसतोय म्हणून कोणी या सापाला जवळ जाऊ नका. निसर्ग नंदन त्यांनी हा साप वाचवला.